नमस्कार मित्र, मी महेश कोठारे. मित्र, आपला भारत देश एक ज्वलंत लोकशाही आहे, जगातली सर्वात मोठी लोकशाही. आणि लोकशाहीचं सर्वात मोठं महत्त्व म्हणजे इथे प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा हक्क आहे. प्रत्येक नागरिक आपल्याला जे सरकार हवं आहे त्यासाठी मतदान करतो आणि ते मतदान करणं हा आपला हक्कच नव्हे तर आपलं कर्तव्य देखील आहे. मित्रांनो, जेव्हापासून मी मतदान करायला लागलो तेव्हापासून एकही मतदान मी सोडलेलं नाही. प्रत्येक मतदान मी अगदी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आपल्याला हवं ते सरकार आपण आपलं मत द्यायचं असतं आणि तुम्ही ते दिलंच पाहिजे. तेव्हा मित्रांनो, चला, अजिबात आळस करू नका आणि मतदानाची सुट्टी असते ती अजिबात सुट्टी म्हणून घालवू नका. त्या दिवशी आपलं कर्तव्य बजावा. तेव्हा मित्र, ह्या मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. मी करणारच आहे, तुम्ही पण करालच ह्याची मला खात्री आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून मतदान करणं हे आपलं कर्तव्यच नव्हे तर आपला हक्क देखील आहे. हा हक्क सोडू नका. चला तर मित्र, तुमच्या बोटावरती मला तो काळा डाग बघायचा आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Bharat माता की जय.
दादा ताई माई अक्का, दादा ताई माई अक्का, आई बाबा आजोबा, अहो आई बाबा आजोबा, आपलं मत, आपलं मत, हो हो तुमचं मत, बरं का, तुमचं मत मनात नको राहायला, आपल्या मनात नको राहायला. विसरू नका, विसरू नका, विसरू नका मतदान करायला, बरं का, मतदान करायला, मतदान करायला. दादा ताई माई अक्का, दादा ताई माई अक्का, आई बाबा आजोबा, अहो आई बाबा आजोबा, आपलं मत, आपलं मत, हो हो तुमचं मत, बरं का, तुमचं मत मनात नको राहायला, आपल्या मनात नको राहायला. विसरू नका, विसरू नका, विसरू नका मतदान करायला, बरं का, मतदान करायला, मतदान करायला. दादा ताई माई अक्का, दादा, ताई, माई, अक्का, आई, बाबा, आजोबा, अहो आई, बाबा, आजोबा, आपलं मत, आपलं मत, हो हो तुमचं मत बरं का, तुमचं मत मनात नको राहायला, आपल्या मनात नको राहायला. विसरू नका, विसरू नका, विसरू नका मतदान करायला, बरं का, मतदान करायला, मतदान करायला. दादा, ताई, माई, अक्का, दादा, ताई, माई, अक्का, आई, बाबा, आजोबा, अहो आई, बाबा, आजोबा, आपलं मत, आपलं मत, हो हो तुमचं मत बरं का, तुमचं मत मनात नको राहायला, आपल्या मनात नको राहायला. विसरू नका, विसरू नका, विसरू नका मतदान करायला, बरं का, मतदान करायला, मतदान करायला.